नमस्कार मंडळी, मी Atul Guruji Khandvikar. आज आपण पाहणार आहोत वृषभ लग्न कुंडलीनुसार कुठला रत्न धारण करावा आणि कुठला रत्न धारण करू नये.
इथे वृषभ लग्न कुंडली आपण घेतलेली आहे. सर्वप्रथम कुठल्याही लग्न कुंडलीनुसार रत्न धारण करत असताना आपल्याला दोन प्रश्न अवश्य पडले पाहिजे. ते म्हणजे असे की रत्न हा राशीनुसार वापरावा की लग्नानुसार वापरावा. तर रास ही चंद्रानुसार ठरत असते आणि चंद्र हा फक्त मन, भावना, मानसिक स्थिती दर्शवत असतो. म्हणून आपण रत्न हा कधीही मनावर धारण करत नाही, तर रत्न हा आपण शरीरावर धारण करतो. काही व्यक्ती आहेत ज्यांना रत्न घालण्याची हौस असते, म्हणून ती व्यक्ती राशीनुसार रत्न वापरते. काही व्यक्ती सोनाराकडे जातात आणि सोनाराकडे जाऊन राशीनुसार रत्न वापरतात, म्हणून ती रत्ने कधी कधी लाभतात तर कधीही बरीचशी चुकीची ठरू शकतात. म्हणून रत्न हा कधीही आपण राशीनुसार वापरू नये. तर रत्न वापरत असताना रत्न हा जन्मलग्न कुंडलीनुसारच रत्न धारण करावा. त्याचं कारण असं आहे की जी संपूर्ण कुंडली असते त्या कुंडलीचा मुख्य पायाच जन्मलग्न कुंडली असतो. आता हे प्रथम स्थान जे आहे या ठिकाणी गोल छोट्या छोट्या अंकात 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 ही 12 स्थाने कुंडलीची कायमची अशीच असतात, परंतु त्या स्थानांना वेगवेगळी नावं आहेत. जसं की प्रथम स्थानाचं नाव लग्नस्थान आहे, म्हणून ही लग्न कुंडली म्हणल्या जाते. मग इथे 2 अंक आल्यामुळे ही वृषभ लग्नाची कुंडली झालेली आहे. ती आपापल्या जन्म समयानुसार ठरत असते. म्हणून हे जे लग्नस्थान असतं ह्या लग्नस्थानावरनं आपलं आयुष्य, कर्म, आरोग्य, भाग्य, आपली आर्थिक स्थिती ठरत असते. म्हणूनच तर आपण रत्न हा शरीरावर धारण करतो. मग चला तर बघूया आज वृषभ लग्न कुंडलीनुसार कुठला रत्न धारण करावा आणि कुठला रत्न धारण करू नये.
रत्नधारण करत असताना जी लग्न कुंडली असते त्या लग्न कुंडलीचा जो स्वामी आहे, या ठिकाणी वृषभ लग्न कुंडली आपण घेतलेली आहे, तर या वृषभ लग्न कुंडलीचा स्वामी हा शुक्र आहे. म्हणून शुक्र ग्रहाचे मित्रग्रह, शत्रुग्रह आणि समग्रह यांच्यानुसार आपल्याला रत्न धारण करण्यासाठी विचार करावा लागतो. म्हणून वृषभ लग्नामध्ये शुक्र हा स्वामी असल्यामुळे ह्या शुक्राचा जो आपल्याला रत्न वापरायचा आहे तो हा जन्म लग्न कुंडलीनुसार वापरायचा आहे. तर ह्या स्थानाला लग्नस्थान म्हणतात, परंतु ह्या स्थानाचा रत्न वापरत असताना त्याला जीवनरत्न असे नाव आहे. मग हा शुक्राचा जो रत्न आहे तो हिरा किंवा त्याचा उपरत्न जो आहे तो ओपल नावाचा रत्न आहे. मग हा शुक्र ग्रह मजबूत करण्याकरिता आपल्याला ओपल नावाचा रत्न किंवा हिरा रत्न आपल्याला धारण करायला पाहिजे. मग हा रत्न आपण धारण जेव्हा करू तेव्हा आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात याची पण आपल्याला माहिती पाहिजे. जसं की जेव्हा आपण शुक्राचा ओपल रत्न धारण करूया त्यावेळेस आपल्याला उत्तम प्रकारचं आरोग्य, आत्मविश्वास, वैभव, वैवाहिक सौख्य, धनधान्य, कला, आकर्षण, नोकरी, व्यवसायामध्ये प्रगती आणि प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होऊ शकते. हा रत्न वापरत असताना आपल्या वजनानुसार चांदी, प्लॅटिनम, पांढरे सोने या धातूमध्ये आपला जो उजवा हात आहे, उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये किंवा तर्जनीमध्ये हा ओपल नावाचा रत्न आपल्याकडे आहे. मी आपल्याला दाखवतो. हा ओपल नावाचा रत्न अनामिकेमध्ये किंवा तर्जनीमध्ये शुक्रवारी आपण जे धातू मी सांगितलं त्या धातूमध्ये तयार करून आणायची अंगठी, ह्रीम शुक्राय नमः या मंत्राच्या सहाय्याने 108 वेळा किंवा 64,000 वेळा जप करून हा रत्न आपल्याला धारण करायचा आहे. जेव्हा हा आपण रत्न धारण करू त्यावेळेस थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे अशी की वृषभ लग्नामध्ये शुक्राचा रत्न वापरत असताना माणिक, मोती, मुंगा आणि पुष्कराज या रत्नांच्या सोबत हा रत्न कधीही धारण करायचा नाही. जर आपला शुक्र ग्रह कुंडलीमध्ये तृतीय स्थान, हे पहा छोट्या अक्षरात मी दिलेलं आहे, प्रथम स्थान, द्वितीय स्थान आणि तृतीय स्थान, तर तृतीय स्थान तृतीय स्थानामध्ये जर शुक्र असेल किंवा षष्ठ स्थानात शुक्र असेल, अष्टमामध्ये असेल शुक्र, त्यानंतर द्वादश स्थानात जर शुक्र असेल किंवा तो शुक्र कन्या राशीमध्ये असेल तर हा रत्न आपण धारण करू नये. हे आपल्यासाठी अशुभ फलदायी असू शकतं. अशा प्रकारे लग्नानुसार जो आपण रत्न बघितलेला आहे ती आपण जीवन रत्नाची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. यानंतर आपण माहिती घेऊया पंचम स्थानावर जो आपण रत्न धारण करतो त्याला कारक रत्न असे म्हणतात. पंचम स्थानामध्ये जी सहावी रास पडलेली आहे त्याचा स्वामी हा बुध आहे आणि या कुंडलीमध्ये बुध हा द्वितीय स्थान म्हणजे मिथुन राशीचा पण स्वामी आहे. दोन्ही स्थानाचा स्वामी हा बुध ग्रह आहे आणि हा बुध ग्रह शुक्र ग्रहाचा परम मित्र आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणचा जो कारक रत्न जो पाचू आहे बुधाचा, तो पाचू रत्न आपल्याला वापरता येतो. परंतु हा पाचू रत्न वापरल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतात ते सुद्धा जाणून घेणे गरजेचे आहे. जसं की जेव्हा आपण हा पाचू रत्न घालूया किंवा धारण करूया त्यावेळेस आपल्याला शिक्षणात जर आपले अडथळे येत असतील तर उत्तम प्रकारचं शिक्षण होऊ शकतं, उच्च शिक्षणात प्रगती होऊ शकते. लेखन, बुद्धी, वाणी, व्यापार, सल्लागार क्षेत्र यामध्ये आपल्याला प्रगती होऊ शकते. त्यानंतर संततीमध्ये फायदा होऊ शकतो, अचानक धनलाभ आपल्याला मिळू शकतो, उत्तम प्रकारचं बलवान शरीर आपल्याला प्राप्त होऊ शकतं, चांगली दृष्टी आपल्याला मिळू शकते. अशा प्रकारचे फायदे होतात. दुसरा फायदा असा आहे की सर्पदंश, वाईट दृष्टी, वेडसरपणा, वाईट स्वप्न यांच्यापासून आपलं बचाव किंवा संरक्षण होऊ शकतं. म्हणून हा जो रत्न आहे <clears throat> बुधाचा रत्न, आपल्या वजनानुसार मी आपल्याला रत्न दाखवतो. हा जो बुधाचा पाचू रत्न आहे हा आपल्या वजनानुसार उजव्या हाताच्या करंगळीमध्ये या ठिकाणी आपल्याला बुधवारी सोन्याच्या धातूमध्ये ह्रीम बुधाय नमः या मंत्राच्या सहाय्याने 108 वेळा जप करून किंवा वेळ असेल तर 16,000 जप करून हा रत्न आपल्याला धारण करायचा आहे. त्यानंतर विशेष काळजी म्हणजे या रत्नासोबत आपल्याला मुंगा, मोती आणि पुष्कराज हे रत्न आपल्याला वापरायचे नाहीयेत किंवा धारण करायचे नाही. जर आपला बुध ग्रह या ठिकाणी तृतीय स्थानामध्ये, षष्ठ स्थानामध्ये, अष्टम स्थानामध्ये, एकादश स्थानामध्ये आणि द्वादश स्थानामध्ये जर ग्रह आला असेल किंवा बसला असेल तर आपल्याला हा रत्न धारण करता येणार नाही. एवढी काळजी मात्र आपल्याला घेणं गरजेचं आहे. ही झाली आपली कारक रत्नाविषयीची माहिती. आता आपण बघूया भाग्यरत्न. वृषभ लग्न कुंडलीमध्ये नवम स्थान जे आहे हे भाग्यस्थान असतं. तर भाग्यस्थानानुसार आपल्याला जो रत्न धारण करायचा आहे तिथे 10 आकडा आल्यामुळे आणि 11 अंक आल्यामुळे ह्या दोन्ही अंकाचा स्वामी हा शनिग्रह आहे आणि शनी हा शुक्राचा परम मित्र आहे. म्हणून या ठिकाणी भाग्यरत्न आपला शनीचा नीलम रत्न झालेला आहे. तर हा नीलम रत्न आपण जेव्हा वापरूया तेव्हा आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यशाची प्राप्ती होऊ शकते, ज्ञानवृद्धी होऊ शकते, आपल्या हाताने चांगले कर्म घडू शकतात, आपल्या भाग्यामध्ये वृद्धी होते, उत्तम प्रकारचं आरोग्य, धन, दीर्घायुष्य, सुख, समृद्धी, नाव, कीर्ती आणि यश या सगळ्या गोष्टींची आपल्याला प्राप्ती होऊ शकते. आपल्या वजनानुसार चांदी या धातूमध्ये आपल्या उजव्या हाताच्या मध्यमा म्हणजे मधल्या बोटामध्ये आम्ही रत्न दाखवतो आपल्याला. हा रत्न मधल्या बोटामध्ये आपल्याला नीलम रत्न हा धारण करायचा आहे. पण धारण करण्याच्या अगोदर आपल्याला ह्रीम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा 92,000 वेळा जप करून हा रत्न आपल्याला धारण करायचा आहे. परंतु या रत्नासोबत आपल्याला माणिक म्हणजे रवीचा रत्न, चंद्राचा मोती, मंगळाचा मुंगा या रत्नासोबत धारण करायचा नाही. जर आपला शनिग्रह कुंडलीमध्ये षष्ठ स्थान, अष्टमस्थान आणि द्वादश स्थान या स्थानात जर शनी आपला ग्रह आलेला असेल, बसला असेल तर हा रत्न आपण धारण करू नये. तर वृषभ लग्नासाठी अजून कुठली रत्न आहे जी आपल्याला धारण करायची नाहीयेत, त्याचा काय परिणाम आपल्यावरती होऊ शकतो ते आपण आता बघूया. ह्या वृषभ लग्न कुंडलीमध्ये रवी हा ग्रह चतुर्थ स्थानाचा मालक आहे, परंतु हा केंद्रस्थानात ही रास आल्यामुळे ही शुभफलदायी पण कधी कधी ठरू शकते. परंतु रवी म्हणजे सिंह राशीचा स्वामी जो रवी आहे त्याचा जो रत्न आहे तो माणिक आहे आणि या लग्न कुंडलीमध्ये जर आपण माणिक रत्न धारण केला तर आपल्याला आपला अहंकार जास्त जागृत होऊ शकतो, घरामध्ये आपल्या ताण तणाव होऊ शकतो. यामुळे माणिक रत्न वृषभ लग्न कुंडलीमध्ये फारसा फलदायी ठरत नाही, म्हणून तो रत्न आपण घालू नये. त्यानंतर वृषभ लग्न कुंडलीमध्ये तृतीय स्थानामध्ये जी कर्क रास येते त्या कर्क राशीचा जो स्वामी चंद्र आहे, चंद्राचा मोतीरत्न आहे, हा जर मोतीरत्न आपण धारण केला तर आपल्यामध्ये संघर्ष करण्याची वृत्ती वाढू शकते, अस्थिरता वाढू शकते. कारण शुक्र आणि चंद्राचं फारसं जमत नाही, म्हणून या ठिकाणी चंद्राचा मोती आपण या लग्न कुंडलीमध्ये धारण करू शकत नाही. आता याच कुंडलीमध्ये मंगळ जो आहे तो सप्तम स्थान म्हणजे वृश्चिक रास आणि द्वादश स्थान म्हणजे मेष रास या दोन्ही स्थानांचा स्वामी मंगळ ग्रह आहे. हा मंगळाचा रत्न प्रवाळ म्हणजे मुंगा जर आपण धारण केला तर आपल्याला वैवाहिक समस्या येऊ शकते, विवाहामध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा लग्न झाल्यानंतर भांडण क्लेश या प्रकारे आपल्याला त्रास होऊ शकतो, आर्थिक अडचण पण आपल्याला येऊ शकते. म्हणून हा वृषभ लग्न कुंडलीमध्ये मंगळाचा मुंगा हा प्रवाळ रत्न आपण वापरू नये. त्यानंतर याच कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह अष्टम स्थान आणि एकादश स्थान या दोन स्थानाचा म्हणजे धनुरास आणि मीनरास या दोन राशींचा तो कारक आहे, म्हणून स्वामी आहे. म्हणून हा गुरुचा आपल्याला पुष्कराज जो रत्न आहे हा आपण धारण करायचा नाही, कारण शुक्राचं आणि गुरुचं फारसं काही जमत नाही, म्हणून हा रत्न आपल्याला धारण करायचं नाही. त्याचं कारण असं आहे की हा जर रत्न आपण धारण केला तर आपल्याला अपघात होणे, वारंवार आजारी पडणे, मानसिक त्रास होणे आणि अस्थिरता आणि त्यानंतर वारंवार भीती वाटणे अशा प्रकारच्या आपल्याला त्रास या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून काही काळजी घेण्यासाठी आपल्याला या रत्नांचा वृषभ लग्नासाठी म्हणजे माणिक, त्यानंतर मोती, त्यानंतर मुंगा आणि त्यालाच प्रवाळ सुद्धा म्हणतात, त्यानंतर पुष्कराज हे रत्न आपल्याला धारण करायचे नाहीयेत. अजून एक विशेष काळजी,
रत्नधारण करण्याआधी कुंडलीतील ग्रहस्थितींचा विचार करावा लागतो. महादशा, अंतर्दशा, त्यानंतर ग्रह कुठल्या स्थानात आहे, तो नीच राशीत आहे का, पापग्रहांनी दृष्ट आहे का, या सर्व गोष्टींचा विचार करून अभ्यासपूर्वक रत्न धारण केल्यानंतर आपल्याला निश्चितच फायदा होतो. जर आपल्याला आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य आणि अचूक रत्न धारण करायचा असेल तर तुम्ही मला त्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता आणि आपल्याकडे सर्व प्रकारचे नवग्रहाचे रत्न मिळू शकतात आणि ते आपण पोस्टाद्वारे आपण आपल्याला दुरुस्ती करू शकतो. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी कृपया संपर्क करा. धन्यवाद.